नर्मदे हर. हे दक्षिणमुखी हनुमान देयंत. आज परिक्रमेचा
नर्मदे हर.
49वा दिवस आणि देयंत ह्या गावातून आम्ही पुढे निघालो. सकाळची वेळ, थंडी आहे, त्याच्यामुळे थोडंसं उशिरा उठलो आणि आजचा हा पगदंडी मार्ग. सूर्यनारायण आलेले आहेत वरे. करुणाधाम आश्रम करोद या ठिकाणी आम्ही बालभोगासाठी थांबलो. मैयाचा किनारा, समोर सूर्यनारायण. या ठिकाणी मंदिर, मैयेचं छानसं आणि सुंदर मंदिर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदा मैया की जय. या ठिकाणी यांचे गुरुवर्य, त्यांचा आश्रम, त्यांचं मंदिर आणि पंचमुखी हनुमान. ओम नमो भगवते श्री वीर हनुमते सर्व रोग दुष्ट ग्रहण उच्चाटय उच्चाटय परबलान क्षोभय क्षोभय मम सर्व कार्याणि साधय साधय शृंखला बंधन मोक्ष मोक्ष कारागृह दिव्य मोच मोच श्री महारुद्र बजरंगबली हनुमान की जय. या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर बालभोगाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. नर्मदे हर बाबाजी. बालभोग.
पिपलनेरिया ह्या गावातील पंचमुखी हनुमान मंदिर. इथे उड्डाण घेतलेल्या मारुतीचं चित्र आहे. तर या ठिकाणी नर्मदा मैयाच आहे. असं हे पिपलनेरिया गावातील आश्रम.
आता कुठं जायचं अशोकराव आपल्याला?
छिपानेर, बडी छिपानेर या ठिकाणी आलो. दुपारची प्रसादी वगैरे घेतली. या ठिकाणचा हा सुंदर नजारा, समोर मैया, मैयाचं पात्र. इथे बाबाजींची समाधी दिसते. शिवानंदेति नामी श्री दादाजी ते नमो नमः. ही दादाजींची समाधी, समोर दादाजींचे फोटो आणि हा या ठिकाणी दादाजींची धुनी ह्या नावानं प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण. ही दादाजींची धुनी, समोर नर्मदा मैया, बाकी त्यांचे ते इथले साधू संतांचे फोटो. असा हा मंदिराचा सुंदर परिसर.
धुनीवाले दादाजी असं ह्या ठिकाणाचं नाव आहे. त्यांचा हा आश्रम. ह्या आश्रमामध्ये दुपारच्या प्रसादीसाठी आम्ही थांबलो होतो. दुपारची प्रसादी झाली आणि आम्ही आता या ठिकाणाहून निघणार. मात श्री नर्मदे हर. लक्ष्मीनारायणाचं हे मंदिर. लक्ष्मीनारायण ह्या ठिकाणी विराजमान. त्यांचं मंदिर. समोर सुंदर अशी मैया. नावामधून लोक पलीकडच्या काठावर जातात, पलीकडे उमरठ असं काहीतरी गावाचं नाव. हा पूर्ण मैयेचा किनारा, सुंदर असा मोठा वटवृक्ष या ठिकाणी.
वो बाकी तो और चीज का आदमी पानी नर्मदा जाए।
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम स्वाहा भवा भुवं सः जुमहं. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. नंदी महादेव विराजमान. यज्ञशाळा. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. मैयेची छानशी मूर्ती. छान मैयेचं रूप. मैयेचं मंदिर. ह्या इथं ह्या ठिकाणावर ह्या महाराजांची गादी, ब्रह्मानंद उदासीन महाराज यांची गादी.
यानंतर हा हॉल, मोठा हॉल आहे. समोर सूर्यदेव मावळायच्या तयारीमध्ये आणि असा मंदिराचा परिसर. गणेश गुरुजी कपडे वगैरे धुवून तयार. परिक्रमावासियांसाठी हा हॉल आहे. आतमध्ये परिक्रमावासी. या ठिकाणचे हे साधूजी आणि त्याच्याप्रमाणे हा पूर्ण परिसर. आज सकाळी आम्ही देयंत ह्या गावाहून निघालो. निघाल्यानंतर सुरुवातीला चिचली, कंदौज, बिजलगाव, पिपलनेरिया, बडी छिपानेर. या बडी छिपानेरमध्ये आल्यानंतर धुनीवाले बाबांच्या आश्रमामध्ये, धुनीवाले दादाजी यांच्या आश्रमामध्ये दुपारचा प्रसादी वगैरे आम्ही या ठिकाणी घेतली. त्या ठिकाणी एक आमच्यासोबत एक परिक्रमेला काही दिवस सोबत असलेले त्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या जावयांनी आणि मुलींनी, दोन मुलींनी या ठिकाणी प्रसादी वगैरे आणलेली होती. तर त्यांनी जेवायचा आग्रह केल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी जेवण वगैरे केलं आणि पुढे निघालो. पुढे चौरसखेडी, सातदेव, टिंगली या मार्गे सीलकंठ येथील ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही मुक्काम केला. आता इथं स्नान, संध्या, पूजा वगैरे करून हे मैयेचं छान आणि सुंदर रूप या ठिकाणी आपल्या सगळ्यांना पाहायला भेटतंय. गावातील रस्ता जो मैयेच्या काठावर येतो, हा असा पूर्ण रस्ता. हे आम्ही आज या सीलकंठ या गावी मुक्काम करत आहोत. नर्मदे हर.